नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. MPSC संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024ची तारीख पुढे ढकलण्यासंदर्भात या ठिकाणी उमेदवारांनी आंदोलन केले होते आणि बऱ्याच मागण्या उमेदवारांच्या देखील होत्या. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आज आयोजित बैठक आयोगाच्या बैठकीमध्ये रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता तुमची जी 25 ऑगस्ट रोजी राज्यसेवा पूर्व परीक्षा होणार होती त्याची डेट पुढे गेलेली आहे आणि आता परीक्षा पोस्टपोन करण्यात आलेल्या आहेत आणि परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर देखील जाहीर करण्यात येईल. यानंतर पहा, इथे आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मिळालेल्या अपडेटनुसार पाहू शकतो. काल MPSC अध्यक्षांना मी विनंती केली होती. या विनंतीला मान देत विद्यार्थी हिताचा निर्णय घेण्याबद्दल मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य यांचा अत्यंत आभारी आहे, असं ट्विट देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसते. तर पहा मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे. राज्यसेवा जी तुमची 25 ऑगस्ट रोजी होणार होती ती आता पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि लवकरच आयोग आपल्याला नवीन तारीख देखील या ठिकाणी सांगेल. या संदर्भात पाहूया, आणखी जर काही अपडेट आली तर ती मी तुम्हाला देईलच. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.